नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी साधना, माझ्या sadhanafashionart या youtube चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आज तुम्हाला क्रोशाचे विणकामाचे म्हणजे काही बेसिक टाके दाखवणार आहे. त्यासाठी अशा प्रकारची लोकर लागणार आहे आपल्याला. हे कलर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. बाजारात हे बाजारात ही लोकर सहज उपलब्ध होते. या विणकासाठी विणकामासाठी लागणारी ही सुई आहे, क्रोशाची सुई. ह्याचा नंबर आहे झिरो एक पॉईंट पंच्याहत्तर एम एमची ही निडल आहे. आणि दोरा कटिंगसाठी आपल्याला कैची लागणार आहे. तर चला आपण सुरू करूया. विणकामामधला आपला पहिला बेसिक्स टाका, आपला जो साखळी टाका आहे तो आपण आता बघूया. त्याच्यासाठी हा दोरा अशा पद्धतीने राऊंड करून घ्यायचा आहे आणि हा जो शेवटचं टोक आहे ते टोक ह्या दोऱ्याच्या अशा मधून काढायचं आहे. ही जी आपण रिंग बनवली आहे त्या रिंगच्या मधून हा असा खेचून घ्यायचा आहे. हे बघा, परत एकदा दाखवते तुम्हाला. ही अशी रिंग बनवून हा जो शेवटचा दोरा आहे हा दोरा ह्या रिंगच्या खालून घेऊन असा तो मधून खेचून घ्यायचा आहे. असा मधून खेचल्यानंतर ही अशी इथे गाठ तयार होईल. हा थोडा खेचून आपण कमी करू शकतो. असा ओढून घेतला की तो. आता ह्याच्यामध्ये आपली ही जी विणकामाची सुई आहे क्रोशाची ती ह्याच्यामध्ये भरून घालून घ्यायची अशी. आणि हा जो दोरा आहे हा दोरा आपल्याला लागणार आहे तसा असा बोटाला गुंडाळून घ्यायचा, जेणेकरून विणकाम करताना सोपं जाईल. हे बघा, असं घट्ट घेऊन घट्ट घ्यायचं आणि ही जी सुई आहे ही जी सुई आहे ती आपली ह्या दोऱ्याच्या खालून जायला हवी, अशी दोऱ्याच्या खालून जायला हवी, अशी दोऱ्याच्या खालून जाऊन ही रिंगच्या आतून खेचून घ्यायचा हा दोरा. इथे पुन्हा दोरा हा लूज करायचा. ही रिंग ह्या दोऱ्याच्या ह्या म्हणजे लोकरीच्या खालून घेऊन अशी रिंगमधनं ओढून घ्यायची. एक मिनटं, मी झूम करून दाखवते. सुई दोऱ्याच्या खालून घेऊन या रिंगमधून बाहेर काढायची अशा पद्धतीने. दोऱ्याच्या खालून घ्यायची, दोऱ्याच्या वरून नाही, दोऱ्याच्या खालून घेऊन तो धागा खेचून त्या रिंगमधनं असा बाहेर काढायचा आपल्याला. असं खूप मोठाही नाही घ्यायचा, छोटाही नाही घ्यायचा, असा. हं बघा, मी करून दाखवते पुन्हा अशा पद्धतीने.
हा दोरा असा सुटत गेला की पुन्हा तो बोटाला गुंडाळून घ्यायचा अशा पद्धतीने, म्हणजे तो विणकाम करतेवेळी असं घट्ट येईल तिथे. हे बघा, मी परत दाखवते. दोऱ्याच्या खालून घेऊन, म्हणजे लोकरीचा जो धागा आहे त्या धाग्याच्या सुई खालून घेऊन ह्या रिंगमधनं ओढून घ्यायची आहे. इथे परत धागा लूज करायचा, परत दोऱ्याच्या खालून घेऊन अशी रिंगमधनं बाहेर काढायची. हा आहे साखळी टाका, chainstich. प्रत्येक लोकरीच्या विणकामामध्ये याचा उपयोग होतो. chainstich याला म्हणतात. आता आपण हाफ क्रोशे शिकणार आहोत. आता आपण हाफ क्रोशा शिकणार आहोत. खांब म्हणतात त्याला. यासाठी मी आधीच एक chainstich बनवून ठेवली होती अशा पद्धतीची. यालाही असा धागा बोटाला गुंडाळून घ्यायचा. हा टाका करतेवेळी ही जी पहिली चेन आहे, हा पहिला साखळी टाका आहे तो सोडून दुसऱ्या साखळी टाक्यामध्ये आपल्याला तो करायचा आहे. त्यासाठी ही जी सुई आहे ती सुई या चेनमधनं, या चेनच्या आतून घालून अशी या लोकरीच्या धाग्याच्या खालून घेऊन त्या चेन स्टिचमधनं अशी बाहेर काढायची आहे. परत सुई लोकरीच्या धाग्यामधून घेऊन हे जे दोन आपले खा साखळी टाक्याचे हे आलेले आहेत त्यातून बाहेर काढायचे आहे. परत बघा, ही जी सुई आहे ती या चेन स्टिचमध्ये आपण जी ही चेन केलेली आहे त्याच्या ह्या एका वरच्या पार्टमधनं इथे अशा आतमध्ये घालून हा जो लोकरीचा धागा आहे तो खेचून काढायचा आहे तिथून. परत सुईला असा दोऱ्याचा वेढा देऊन ती सुई अशी या दोन्ही दोऱ्यातून बाहेर काढायची आहे. परत बघा, हा दोरा असा परत बोटावर गुंडाळून घ्यायचा. जेव्हा जेव्हा धागा लूज पडेल तेव्हा तेव्हा तो असा बोटाला गुंडाळून घ्यायचा आणि हा उरलेला हा पार्ट आहे त्या करंगळीच्या आणि या बोटाच्या मध्ये मध्ये टाकून द्यायचा, म्हणजे तो मध्ये मध्ये येणार नाही आपण करते वेळी. हं, अशा पद्धतीने ह्या चेन स्टिचमध्ये घालून दोरा हा बोटावरचा खेचून घ्यायचा त्या साखळीमधनं. पुन्हा ही जी सुई आहे ती दोऱ्याच्या खालून घेऊन या दोन्ही धाग्यातून बाहेर काढायची आहे. मी आता ही उरलेली चेन आहे ती कंप्लीट करून दाखवते तुम्हाला. मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. हे बघा, हे अशा पद्धतीने ही पूर्ण chainstich मी कंप्लीट करून दाखवते तुम्हाला.
हे करतेवेळी एक एक धागा इथून बोटावरनं लूज करायचा, कमी पडला की पुन्हा असा बोटाला गुंडाळायचा तो. आणि सुई पकडताना नेहमी अशी पकडायची. काय काय जण हे असं पकडतात, हे बघा अशा असं असं करतात, तसं नाही करायची. अशी आपण जसं पेन पकडतो, आपण जसं पेन पकडतो अशा पद्धतीने पकडायची. असं लिहिताना आपण असं लिहितो ना, तर त्या पद्धतीने पकडायची, अशी पकडायची नाही. असं असं केलं की आपला मग हात पण दुखतो, खूप विणकाम करतेवेळी हात दुखतो आपला असा. त्यामुळे सुई नेहमी अशा पद्धतीने पकडायची. आणि तुम्हाला जसं वाटलं की आपलं काहीतरी चुकतंय हे, तर सोपं आहे. हा धागा असा खेचला, असा धागा खेचला की हे आपण जे विणलेलं जे आहे विणकाम ते निघून जातं. हे बघा, हे असं खेचला की, त्यामुळे असं वाटलं आपलं चुकतंय तर असं आपण खेचून ते ॲडजस्ट करू शकतो. पुन्हा याच्यामध्ये हा जो भाग आहे इथे सुई घालून पुन्हा हा दोरा उरलेला बोटाला गुंडाळून घ्यायचा आणि तसंच त्या पद्धतीने पुढे कंटिन्यू करायचं ते. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल तर पूर्ण बघा तो, कारण मध्येच सोडलात तर मग ते टाके तुम्हाला समजणार नाहीत. हा बेसिक टाके आहेत हे. आज मी तुम्हाला सगळे बेसिक टाके दाखवणार आहे, जे तोरण, ताटावरचं रुमाल याच्यासाठी हे टाके महत्त्वाचे आहेत. म्हणजे ते सगळं करण्यासाठी तुम्हाला हे बेसिक टाके येणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. असं शेवट आलं की हा इथे पकडून ठेवायचा, नाहीतर मग ते असं मध्ये मध्ये येत आहे. आता इथे हा आपला हाफ खांब पूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीने आता आपण दुसरा बघूया, हाफ Doublecrochet. आता आपण हाफ Doublecrochet करणार आहोत. त्यासाठी ही chainstich मी आधीच करून ठेवली होती.
त्याच्यासाठी असं सुईला वेढा देऊन ही पहिली chainstich सोडून दुसऱ्या चेनमध्ये सुई घालून असा सुईतनं दोरा बाहेर काढून घ्यायचा. त्यानंतर सुईला वेढा देऊन हे जे तीनही वेढे आहेत ना सुईवरती त्यातून सुई पूर्ण बाहेर काढायची. सुईला वेढा द्यायचा, ह्या चेन स्टिचमधनं सुई बाहेर घालून असं ओढून घ्यायचं. सुईला वेढा देऊन हे जे तीनही वेढे दिसत आहेत सुईवरती त्यातून सुई पूर्ण बाहेर काढून घ्यायची. तीनही जे वेढे येतात सुईवरती त्या तीनही वेढ्यातून ती सुई पूर्ण बाहेर काढायची. अशा पद्धतीने. हा हाफ Doublecrochet हा अशा पद्धतीने दिसतो. चला आपण आता पुढचा टाका बघूया. आता फुल खांब करण्यासाठी ही मी अशी chainstich करून ठेवलेली होती. आता ह्याच्यावरती आपण खांब करूया. पुन्हा पोटाला दोरा गुंडाळून घ्यायचा. हा पहिला चेन, ही जी पहिली चेन दिसते ही चेन सोडून या दुसऱ्या चेनमध्ये घालायचं आपल्याला. ही पहिली चेन सोडून ही जी दुसरी आहे तिथे घालायचं आहे. ह्यालाही तसंच करायचं. सुईच्या धा सुईच्या खालून असा धागा घ्यायचा, म्हणजे सुईला एक वेढा द्यायचा. ही पहिली चेन सोडायची, ह्या दुसऱ्या चेनमधनं सुई अशी आतमध्ये घालून हा धागा असा बाहेर खेचून घ्यायचा. आले सुईवर तीन धागे, तीन वेढे आले. परत दाखवते तुम्हाला. सुईला असा एक वेढा द्यायचा. ही पहिली chainstich सोडून ह्या दुसऱ्या चेनमधनं सुई आत घालून अशी सुई बाहेर काढून घ्यायची. तीन हे सुईवरती वेढे दिसतात, ह्या तीन वेढ्याचे हे पहिले जे दोन आहे त्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही हे जे दोन वेढे आहेत त्यातून सुई बाहेर काढायची. परत हे दोन वेढे रा राहतात असे, त्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची. सुईला वेढा द्यायचा, या चेनमधनं सुई आतमध्ये घालायची, असा दोरा बाहेर खेचून घ्यायचा. हे ते तीन आहेत. मगाशी आपण करतेवेळी कसं केलं होतं, हाफ खांबला सुईला वेढा देऊन तिन्ही हातून बाहेर काढलं होतं. आता करतेवेळी कसं कसं करायचं आहे, सुईला दोरा दोऱ्याचा वेढा द्यायचा. हे जे दोन वेढे आहेत त्या दोन वेढ्यातून पहिलं बाहेर काढायचं, परत परत सुईला वे वेढा द्यायचा आणि हे जे उरलेले दोन आहेत त्यातूनही बाहेर काढायचं. ह्याला म्हणतात खांब. हा फुल खांब.
हे जे तीन आले वेढे, आता या तीन वेढ्यातून हे दोन करायचे पहिले, परत दोन शिल्लक राहिले, परत सुईला वेढा द्यायचा, परत दोघातूनही बाहेर काढायचे असे. बघा, सुईला वेढा द्यायचा, रिंग ही जी chainstich आहे त्यातून हे दोन आणि हे परत दोन असे, अशा पद्धतीने. बघा परत ही चेनच्या चेन ही जी सुई आहे त्या सुईला असा वेढा द्यायचा, ह्या चेनमधनं ही सुई खेचून घ्यायची. तीन वेढे आले, त्या तीन वेढ्यातील पहिले दोन वेढ्यातून बाहेर काढायची सुई, परत सुईला वेढा द्यायचा दोऱ्याचा, हे उरलेले जे दोन आहेत त्यातूनही बाहेर काढायचे. अशा पद्धतीने दिसतो तो खांब. हे तुम्हाला पूर्ण करून दाखवते. करतेवेळी करतेवेळी असं बोटाचा दोरा थोडा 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 असं सोडत जायचं, असं संपला की पुन्हा असं गुंडाळायचा तो दोरा बोटाला. हे करण्याचा उद्देश हेच की ते लूज नाही होत आणि पटापट होतं विणकाम आपलं करतेवेळी. असं लूज झालं तर मग ते करता नाही येणार, म्हणून असं दोरा नेहमी इथला ना घट्टच असायला पाहिजे, ताट एकदम असा ताट असला की विणकाम करायला सोपं जातं आणि पटकन होतं ते. हे बघा आता माझं असं झालं ना खेचताना, असं झालंय तर पुन्हा दोरा सोडायचा, पुन्हा करायचं, परत तशीच प्रोसेस करायची.
हे बघा, आता शेवटचं करून दाखवते. इथे जर एंड आला आहे हा जो आहे त्याच्यामध्ये सुई थोडीशी खेचून आतमध्ये टाकायला लागते, अशी दाबून आतमध्ये भरायला लागते. बघा, असं खेचलं की ते होतं. हं, असं हा आहे आपला खांब. ह्याचा पण सगळ्यात जास्त उपयोग होतो. ताटावरचे रुमाल, स्वेटर है ना, तोरण, तोरणामध्येही याचा खूप होतो. म्हणजे बऱ्याचशा डिझाईन ह्या खांब आणि chainstich वापरूनच करतात अशा पद्धतीने. का आता तुम्हाला दाखवते मी डबल खांब. हा सिंगल खांब झाला, आता आपण याच्यावरती डबल खांब करूया. आधी मी chainstich करूनच ठेवलेली होती, थोडी chainstich करून घेते. ही पहिली चेन सोडून दुसऱ्या ह्याच्यामध्ये करायचं आपल्याला. असं सुईला वेढा द्यायचा, एक chainstich सोडून इथे घालून. मग अशी करते वेळी आपण काय केलं होतं, आपण जो खांब घेतला होता त्याला असं केलं होतं है ना, असं करून टाकलं होतं. आता इथे करते वेळी काय करायचं, हा एक वेढा अजून एक वेढा घ्यायचा आहे, दोन वेढे झाले आहे ना, हे दोन वेढे, आणि हा आपला आधीचा असतो सुईमध्ये तो. तर असे दोन वेढे घेऊन ही सुई ह्या चेन स्टिचमधनं अशी बाहेर काढून घ्यायची. आता इथे सुईवर वेढे आले चार, या चारामधले पहिले दोन करायचे आहेत आणि नंतर दोन करायचे. तुम्हाला परत दाखवते मी. हे जर आपण हा आधी आपला वेढा घेतो, अजून एक घ्यायचा आहे, असं खेचून घ्यायचं. आता काय करायचं आहे, या दोघातून बाहेर काढायचं आहे. परत हे तीन राहतात, परत दोघातून काढायचं आहे, परत हे दोन राहतात, या दोनातूनही बाहेर काढायचं आहे. बघा, एक दोन, एक दोन, इथून घेऊन आधी ह्या दोनातून, परत ह्या दोनातून आणि परत या दोनातून, है ना. कळलं तुम्हाला? हे बघा, एक दोन, ही सुई येते ह्या चेनमधनं घालायची, अशी बाहेर काढायची. आले चार वेढे सुईवरती, पहिले हे दोन आहेत त्यातून काढायची, परत राहतात तीन, या तीनातले हे पहिले दोन आहेत या दोघातून काढायची, परत राहतात दोन हे या दोघातूनही बाहेर काढायची सुई.
है ना, परत दाखवते. एक, हा एक वेढा दिला, अजून एक सुई घालायची यातून आतमध्ये. परत एक दोन आपण धागा खेचून घेतला की इथे चार होतात. मग ह्या चारातले पहिले हे दोन घ्यायचे, परत हे दोन घ्यायचे आणि परत हे दोन घ्यायचे, असे असे डबल खांब. अशा पद्धतीने आपला हा खांब पूर्ण झालेला आहे, डबल खांब. असे तीन वेढे घेऊन आपण ट्रिपल म्हणजे तीन पदरी खांब पण करू शकतो. हे असंच आहे की ह्याने विणकाम पटपट होतं, म्हणजे काही खूप मोठं क-, वस्तू करायची असेल तर हे असे खांब केले की ते पटकन होते. तर हे बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीचे तुम्हाला आज विणकामातले टाके दाखवले क्रोशाचे. तर हा मी तुम्हाला सिंगल, सिंगल, अ, chainstich दाखवली ही तुम्हाला. नंतर हा सिंगल खांब, हा हाफ खांब, हा Doublecrochet म्हणजे डबल खांब आणि हा ट्रिपल खांब. तर मला आशा आहे मैत्रिणींनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडली असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.